नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर मी फक्त आणि फक्त इंग्रजी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो, जे की तुम्हाला 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी आणि स्पर्धा परीक्षापर्यंत तुम्हाला हे कन्सेप्ट जे आहेत महत्वाचे आहेत, तेच कन्सेप्ट मी इथं अपलोड करत असतो. हो, माझा अजून एक दुसरा चॅनल आहे, त्याचं नाव आहे सर्स इंग्लिश अकॅडमी. ह्या चॅनलवर फक्त मी इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो, जेणेकरून त्याच्यामध्ये तुमच्या रचना, वेगवेगळ्या रचना आहेत, टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्सवर तुम्ही पूर्ण इंग्रजी नाही बोलू शकत, मग त्यासाठी इंग्रजीतल्या ज्या रचना आहेत त्याच्या व्यतिरिक्त टेन्स आणि हेल्पिंगच्या व्यतिरिक्त ते पण त्याच्यावर समजावतो आणि रोजच्या वापरातले शब्द पण आणि वाक्यरचना पण देत असतो. पहा, आता जो काळ आहे तुमचा, बघा, आधी मुळात तुम्हाला जावं लागेल बेसिक मध्ये. मुख्य काळ किती आहे तुमचे? 3, प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर. मग बघा, ह्या पास्टचे 4 प्रकार पडले आहे की नाही? Simple past tense, continuous past tense, perfect past tense आणि कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्स. पण ह्या तिघांपेक्षा ह्याचा जास्त वापर आहे कुठल्या? सिम्पल पास्ट टेन्सचा. आणि सगळ्यात कमी वापर ह्या कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्सचा आहे. तर मग आपल्याला आज ह्या सिम्पल पास्ट टेन्सचा वापर शिकायचा आहे. मी जर कमीच सांगितले 60%, ह्याचा वापर जास्त आहे, त्यापेक्षा पण जास्त आहे. जर तुमचं रीडिंग हे चांगलं असेल, म्हणजे पुस्तक वाचन इंग्रजीतलं, मराठीतलं नाही, इंग्रजी न्यूजपेपर आणि इंग्लिशचे तुमचे बुक्स हे जर वाचन क्लिअर म्हणजे चांगलं असेल तर तुम्हाला ह्या काळाचा वापर तुम्हाला 100% लक्षात येऊन जाईल किती मोठ्या प्रमाणावर आहे. बघा, मी शॉर्टकटमध्ये लिहितो सिम्पल पास्ट टेन्स. ह्याचं सूत्र पहा, सब्जेक्ट V2 plus object. आता ह्याच्यामध्ये एक महत्वाचं काय की तुमचा हा जो काळ आहे तो एकमेव असा आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला वर्बचं दुसरं फॉर्म वापरायचं आहे. जसं की पहा, टू गो, वेंट आणि गॉन. काय? गॉन. ह्यासाठी तुम्हाला ना वर्बचं सेकंड फॉर्म हे तुम्हाला कंपल्सरी पाठ असणं गरजेचं आहे, तेव्हाच हा काळ तुम्हाला वापरता येईल. किंवा तुम्ही वाचन करत असाल तर तेव्हा तुम्हाला हा काळ समजून जाईल की बाबा याचा अर्थ काय होतो, राईट? किंवा हे वाक्य कुठल्या काळातलं आहे. आता ह्याचं निगेटिव्ह करताना पहा, तुम्हाला निगेटिव्ह करताना काय करायचं, सब्जेक्ट प्लस Did not plus V1 plus object. म्हणजे ह्या V2चं तुम्हाला काय करायचंय? V1 करायचंय आणि सुरुवातीला त्याच्या काय करायचं तुम्हाला? Did not घ्यायचं. Did नॉटच घ्यायचं निगेटिव्ह करताना, लक्षात ठेवा. आता याचा अर्थ पाहू आपण काय होतो. I went म्हणजे काय? मी गेलो. आता ह्याचं निगेटिव्ह म्हणलं तर काय? I did not go म्हणजेच काय? मी गेलो नाही. ओके, आता तुम्हाला याचं जर बनवायचं असेल काय व्हर्बल क्वेश्चन, फक्त काय करायचं? डीड तुम्हाला वापरायचं. सुरुवातीला डीड घ्यायचं, नंतर सब्जेक्ट, नंतर V1 plus object plus question mark. हे झालं तुमचं त्याचं व्हर्बल क्वेश्चन. आता ह्याच तुम्हाला WH question करायचं म्हणलं तर सुरुवातीला WH, okay झालं. WH नंतर डीड, नंतर सब्जेक्ट, V1 plus object, आहे की नाही? फक्त ह्याच्यामध्ये लक्षात का ठेवायचे, सॉरी दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. V2 म्हणजे क्रियापदाचं दुसरं रूप येतं आणि negative verbal question WH question करताना तुम्हाला डीड वापरायचे. ओके, आता ह्याचं आपण हे झालं ऍक्टिव्ह व्हॉइस. आता ह्याचं पॅसिव्ह व्हॉइस पाहू. बघा, तुम्ही पॅसिव्ह व्हॉइस मध्ये ह्याच्या ह्या काळामध्ये नेहमी फसता. कारण का? कारण की त्याच्यामध्ये वॉज वेअर येतं. काय? वॉज आणि वर येतं. आपण फक्त पास्ट टेन्स मध्ये काय पाहिले बघा, पास्ट टेन्स मी तुम्हाला मुख्य काळ सांगतोय. ह्याच्यामध्ये काय डायग्राम करून दाखवतो. हा जो मुख्य काळ आहे पास्ट टेन्स, त्यासाठी तुम्ही काय वापरणार? वॉज आणि वर. पण सेम सिम्पल पास्ट टेन्स मध्ये पॅसिव्ह व्हॉइस करताना पण तुम्हाला काय वापरायचंय? वॉज अँड वर. बघा कसं, तुम्हाला सूत्र लिहून देतो. सुरुवातीला काय? ऑब्जेक्ट, नंतर वॉज वेअर, नंतर V3, नंतर बाय प्लस एस. म्हणजेच पहा, I was sent म्हणजे मला पाठवलं गेलं. I was brought मला आणलं गेलं. We were, आता पहा, we were brought म्हणजे आम्हाला आणलं गेलं. आणलं गेलं, त्याच्या पुढं आहे होतं असं काही नाही, फक्त काय आम्हाला आणलं गेलं. आता हीच वाक्यरचना घेऊया. ह्याला तुम्ही दोन प्रकारे बनवू शकता. कशाला? पॅसिव्ह व्हॉइसची जी मराठीतली जी वाक्यरचना आहे प्रत्येक काळाची ती दोन प्रकारे तुम्ही बनवू शकता. दुसरा प्रकार काय की मला पाठवण्यात आलं. काय हे झालं पॅसिव्ह व्हॉइसचे दोन वाक्यरचना. लक्षात काय ठेवायचं की वॉज आणि वर कुठल्या काळामध्ये येतं? सिम्पल पास्ट टेन्सचं पॅसिव्ह व्हॉइस करताना. ओके, आणि <coughs> महत्वाचं काय की त्याच्यामध्ये वर्बचं सेकंड फॉर्म येतं. आणि दुसरी गोष्ट काय की निगेटिव्ह करताना <coughs> did not आणि वर्बल क्वेश्चन आणि WH question करताना डीड ह्या टू बीच्या रूपाचा तुम्हाला वापर करायचा आहे. पॅसिव्ह पहा तुम्हाला आता सांगितलंय. आता ह्या सेशनमध्ये तुम्हाला काय डाऊट असतील ह्या काळाचे तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये तुम्ही असाच एखादा कन्सेप्ट घेऊन येईन. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.